आजच्या पाठाचे नाव आहे इच्छा तिथं मार्ग. शाळेची घंटा घणघणली. भराभरा मुले वर्गात जाऊ लागली. गुरुजीही वर्गात आले. सगळी मुले आपापल्या जागेवर बसली. गुरुजींनी हजेरी मांडायला सुरुवात केली. एकेकाची हजेरी मांडत ते 31व्या नावावर आले. राजू पवार हे नाव त्यांनी पुकारले. नमस्ते असा आवाज आला नाही म्हणून त्यांनी मान वर करून पाहिले. नेहमीप्रमाणे राजू आपल्या जागेवर नव्हता. इतक्यात त्याच्या चाळीत राहणारा मुलगा म्हणाला, गुरुजी तो काल लोकलमधून पडला. हे शब्द कानी पडताच गुरुजींसह सारा वर्ग त्या मुलाकडे पाहू लागला. वर्गात किंचित चुळबुळ सुरू झाली. काय बोलावे हे क्षणभर कोणाला समजेनासे झाले. राजू हा गुणी मुलगा होता. एखाद्या दिवशी त्याला यायला उशीर झाला तर तो वर्गाच्या दाराशी येऊन थांबायचा. गुरुजी आत येऊ असे तो विचारायचा. परवानगी घेऊनच तो आत यायचा. अशा या राजूला अपघात झाला आहे हे समजताच गुरुजी त्या मुलाला म्हणाले, कितपत लागलंय हे तू पाहिलंस का? तो म्हणाला, नाही, तो लोकलमधून पडला असं शेजारी बोलत होते. गुरुजी म्हणाले, उद्या येताना त्याला भेटून विचारपूस करून ये. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे गुरुजी हजेरी मांडायला सुरुवात करणार इतक्यात गुरुजी आत येऊ हे शब्द त्यांच्या कानावर आले. मान वर करून त्यांनी पाहिले. राजू पवार दाराशी उभा असलेला त्यांना दिसला. सारे जण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. राजूला पाहताच साऱ्या मुलांना आनंद झाला. जवळ बोलावून त्याच्या पाठीवर हात फिरवत गुरुजी त्याची विचारपूस करू लागले. राजूचे उजवे कानशील काळेनिळे झाले होते. एका डोळ्याची भुवई सुजली होती. गालावर कसलासा लेप लावलेला दिसत होता. गुरुजी म्हणाले, अरे असा कसा पडलास तू? राजू सांगू लागला, काल लोकलच्या डब्यात खूप गर्दी होती. त्या रेटारेटीतून मी कसाबसा बाहेर पडलो. दुसरी लोकल समोर उभीच होती. ती पकडायला धावलो, इतक्यात गाडी सुटली. त्या धावत्या गाडीत चढण्याचा मी प्रयत्न केला, पण माझा हात सुटला आणि मी फलाटावर धाडकन पडलो. माझ्या हातातील गोळ्यांचा डब्बाही बाजूला फेकला गेला. सगळ्या गोळ्या फलाटावर पसरल्या. गुरुजी म्हणाले, गोळ्यांचा डब्बा? कसल्या गोळ्या? इतक्यात एक मुलगा मध्येच म्हणाला, गुरुजी तो लोकलमध्ये गोळ्या विकतो. हे ऐकताच राजूला त्यांनी विचारले, खरं का हे? त्याने नुसती होकारार्थी मान हलवली. गुरुजींनी पुन्हा विचारले, घरी कोण कोण आहे तुझ्या? राजू बोलला, आई वडील आणि दोन लहान भावंड आहेत. वडील काय करतात? ते घरीच असतात. नीट बोध झाला नाही म्हणून त्यांनी पुन्हा विचारले, वडील घरीच असतात म्हणजे? तो म्हणाला, ते सारखे आजारी असतात म्हणून त्यांची नोकरी गेली. आई चार घरची धुनीभांडी करते, तिला मी थोडीफार मदत करतो.
गुरुजींनी विचारले, कसली मदत करतोस तू? तो सांगू लागला, शाळा सुटली की मी घरी जातो, काहीतरी थोडं खातो आणि मग चर्च गेटपासून विरारपर्यंत लोकलमध्ये गोळ्या विकतो. एक स्टेशन जाऊन दुसरं आलं की लगेच दुसऱ्या डब्यात शिरतो. एक गाडी फिरून झाली की दुसऱ्या गाडीत चढतो. घरी परत यायला मला केव्हा केव्हा रात्रीचे 12ही वाजतात. गुरुजींनी विचारले, एवढी धडपड करून रोज पैसे तरी किती मिळतात तुला? कधी 2 रुपये तर कधी 3 रुपये सुटतात. जे काही मिळतात ते आईकडे देतो. यावर गुरुजी म्हणाले, अरे मग अभ्यास केव्हा करतोस? तो सांगू लागला, रात्री दमून आलो की लगेच झोपतो. सकाळी लवकर उठतो. जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ अभ्यासात घालवतो. आई कामाला गेली की मला माझ्या भावंडांकडेही बघावं लागतं. मात्र सुट्टीच्या दिवशी राहिलेला सगळा अभ्यास मी भरून काढतो. राजू सांगत होता. सारा वर्ग स्तब्ध होऊन ऐकत होता. त्याचे बोलून झाल्यावर त्याची पाठ थोपटत गुरुजी म्हणाले, शाब्बास राजू, विद्येवर असं प्रेम हवं. तुझी ही जिद्द आणि धडपड पाहून मला फार धन्यता वाटते. इच्छा तिथं मार्ग हेच खरं. तुझ्यासारखा विद्यार्थी आपल्या वर्गात आहे याचा कोणाला अभिमान वाटणार नाही, असे म्हणून त्यांनी वर्गाकडे पाहिले. गुरुजींचे हे वाक्य संपते न संपते तोच वर्गात टाळ्यांचा कडकडाट झाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.